पवित्र गोदावरीच्या काठेवर आज फळा या गावामध्ये संत मोतीराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आज आपण एकादशीच्या पुण्यपर्व काळावर आज या ठिकाणी दर्शन घेण्याच्या निमित्ताने आलेलो आहोत. संत चरणारज लागता की सहज वासनेचे बीज जळून जाय आणि मग रामनामे उपजावडी सुख पडोपडी वाढू लागे. या पद्धतीने संत मोतीराम महाराज या ठिकाणी एक परभणी जिल्ह्यात नाही महाराष्ट्रातले म्हणून एक संत आहेत आणि त्या संताच्या कृपेनं ज्या फळा नावाच्या गावामध्ये गोदावरीच्या पवित्र काठेवर ज्या ठिकाणी एक मोठा हिंसाचार होत होता अशी जागा होती, अशी चावडी होती आणि त्या चावडीच्या ठिकाणी संत मोतीराम महाराजांनी या ठिकाणी कर्तव्य करून आपल्या जीवनामध्ये आणि सं सगळ्या सन्मार्गाला या परिसरातल्या लोकांना लावून आणि त्या ठिकाणी मंदिर बांधण्याचं काम केलं. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारले देवालया, तुका झाला शे कळसन भजन करा सावकाश. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्याप्रमाणे जगांचा अशा प्रकारे संप्रदायाचा पाया रचला आणि तुकाराम महाराजांनी जसा कळस काढला तसे आपल्या कळसस्थानी असणारे संत मोतीराम महाराज या परभणी जिल्ह्याचे या ठिकाणी भूषण नसून महाराष्ट्राचे भूषण आहेत.
आवाज जातोय ना मग.
अशा संत मोतीराम महाराजांच्या कृपेनं या ठिकाणी आज आपल्याला पंढरपूरच्या वारीमध्ये आज आपल्या येण्याचा योग आला.
आवाज जातोय म्हणून.
आमचे गावकरी आहेत पंडित महाराज बनसोडे, बाबूराव बनसोडे आणि त्या निवृत्ती महाराज बनसोडे, गोविंद महाराज बनसोडे भागवताचार्य आहेत आणि सर्व आमच्या बरोबर असणारे या या कार्यक्रमाच्या ठिकाणी आमचे आर डी भोसले साहेब, तशा पद्धतीने मीनाताई काळे बलदस गावकर एक तालुका प्रमुख आहेत आणि अशोकरावजी या ठिकाणी अशोकराव गाढवे नळदिळत ते सुद्धा या ठिकाणचे एक तालुका प्रमुख या ठिकाणी ओबीसीचे सर्वजण या ठिकाणी मंडळी सगळा भेदभाव विसरून आज संत मोतीराम महाराजांच्या दर्शनाच्या निमित्ताने आलेले आहात. संत मोतीराम महाराजांची संत कृपा झाली, इमारत फळ आली. संत मोतीराम महाराजांनी जगात मोठं कार्य केलं. त्या त्या मोतीराम महाराजांच्या कार्यांना या ठिकाणी शतशः या ठिकाणी ऋणी आम्ही आहोत. त्यांच्या चरणांचं या ठिकाणी आम्हाला दर्शन झालं आणि गोदावरीचं या ठिकाणी दर्शन झालं, गावाचं दर्शन गेलं, भाग गेला, शीन गेला, अवघा झाला आनंद आणि आता कुठे धावे म्हणून तुमचे चरण देखलिया. अशा पद्धतीची या ठिकाणी अवस्था आज संत मोतीराम महाराजांच्या सानिध्यामध्ये प्राप्त झालेली आहे. सर्वांना मोतीराम महाराजांच्या कृपेनं या ठिकाणी आनंदाचं आणि भक्तीचं वातावरण, संप्रदायाचं वातावरण लाभावी हीच मोतीराम महाराजांच्या चरणी विनंती करून सर्वांना या ठिकाणी सर्वांना जय श्रीराम आहे. सर्वांनी रामनामाचं चिंतन करा, आळस नका करू. सांगतो लहान थोरागा. मोतीराम महाराजांनी एकच सांगितलं, एकादश धरा आणि एकादश धरून रामनामाचं चिंतन करा की जेणेकरून आपल्या देव येईल घरा. म्हणून अशा पद्धतीचं मोतीराम महाराजांच्या चरित्राचं आज आपल्या परिसरामध्ये समजा अवघी दुमदुमली पंढरी अशी फळा नावाची नगरी आज सगळ्या संप्रदायाच्या नामचिंतनाच्या गजराने दुमदुमून गेलेली आहे. म्हणून आपण सुद्धा नामचिंतनाचा गजर करायचा. पुंडलिक वरदे हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, मोतीराम महाराज की जय.
माऊली ज्ञान जगद्गुरु संत मोतीराम.